बिंदू नामावली तपासण्यासाठी विलंब होऊ नये आणि पदभरती जलद गतीने व्हावी यासाठी शासनाने काही महत्त्वाच्या अशा सूचना दिलेल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सूचना कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. बिंदू नामावली तपासणी व आरक्षण निश्चितीबाबत आज आपण सामान्य प्रशासन विभागाचा एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. राज्यातील विविध संवर्गाच्या बिंदू नामावली तपासणी व आरक्षण निश्चितीचे प्रस्ताव मागासवर्ग कक्षास प्राप्त होत असतात. मात्र बऱ्याच प्रस्तावांसह सादर करण्यात येत असलेल्या बिंदू नामावल्यांमध्ये नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडून अचूक नोंदी घेण्यात येत नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे नियुक्ती प्राधिकाऱ्याकडून प्राप्त झालेल्या बिंदू नामावल्यांच्या तपासणीमध्ये मागासवर्ग कक्षाकडून त्रुटी उपस्थित होतात. प्रस्तावातील माहिती अचूक नसल्याच्या कारणास्तव बिंदू नामावली तपासणीमध्ये आणि नियुक्ती प्राधिकाऱ्यांकडून त्रुटीपूर्तता करण्यासाठी लागणारा कालावधी यामुळे प्रस्तावांची परिपूर्ण तपासणी करण्यास विलंब होतो. परिणामी मागासवर्ग कक्षाकडून बिंदू नामावली तपासणीस उशीर होतो असा समज होतो. सबब बिंदू नामावली तपासण्यासाठी विलंब होऊ नये व पदभरती जलद गतीने व्हावी या दृष्टीने शासन खालीलप्रमाणे सूचना देत आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 29/3/1997 व दिनांक 18/10/1997 रोजीच्या शासन निर्णयान्वये सरळ सेवा व पदोन्नतीची बिंदू नामावली ठेवण्याबाबतच्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. तदनंतर सद्यस्थितीत सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 27/2/2024 व दिनांक 6/3/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये सरळ सेवेसाठी बिंदू नामावली ठेवण्याबाबत तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार सर्व नियुक्ती प्राधिकारी यांनी त्यांच्या अखत्यारीतील संवर्गनिहाय बिंदू नामावल्या तयार करणे व बिंदू नामावल्यांची सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक दिनांक 5/11/2009 मधील तरतुदीनुसार मागासवर्ग कक्षाकडून तपासणी करून घेणे आवश्यक आहे. सामान्य प्रशासन विभाग शासनपत्र दिनांक 22/7/2016 अन्वये बिंदू नामावलीचा नमुना निश्चित करून देण्यात आलेला आहे. त्यानुसार नियुक्ती प्राधिकारी यांनी विहित नमुन्यात बिंदू नामावली तयार करून संबंधित रकान्यांमध्ये उचित नोंदी घेणे आवश्यक आहे.
प्रत्येक संवर्गाची बिंदू नामावली तयार करण्याची जबाबदारी संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याची राहील. नियुक्ती प्राधिकारी यांनी त्यांच्या आस्थापनेवरील अधिकारी, कर्मचारी यांच्याकडून संबंधित कागदपत्रांच्या आधारे अचूक बिंदू नामावली तयार करून घ्यावी. तयार केलेल्या विविध संवर्गाच्या बिंदू नामावल्या नियुक्ती प्राधिकारी यांनी त्यांच्या कार्यालयात इतर अधिकारी यांना तपासणीसाठी वाटून द्याव्यात. तपासणीअंती सदर अधिकाऱ्यांनी बिंदू नामावलीच्या शेवटी बिंदू नामावलीमधील सर्व नोंदी नियुक्तीपत्र, जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रांवरून तपासल्या असून त्या नोंदी बरोबर आहेत असे प्रमाणित करून त्याखाली त्यांचे नाव लिहून स्वाक्षरी करावी. बिंदू नामावलीतील नोंदीमध्ये काही चुका आढळल्यास संबंधित तपासणी अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करावी. अधिकाऱ्यांकडून बिंदू नामावली तपासणी केल्यानंतर प्रत्येक संवर्गातील किमान 1-2 कर्मचाऱ्यांच्या नोंदीची तपासणी नियुक्ती प्राधिकारी यांनी करून बिंदू नामावल्यातील नोंदी अचूक असल्याची खात्री झाल्यानंतर सदर बिंदू नामावल्या तपासणीसाठी संबंधित मागासवर्ग कक्षाकडे पाठवाव्यात. उमेदवाराची ज्या प्रवर्गातून नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आली आहे त्या प्रवर्गाच्या बिंदूवर त्याचा बिंदू नामावलीमध्ये समावेश करणे आवश्यक आहे. तसेच मागासवर्गीय उमेदवाराचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र याचा क्रमांक व दिनांक याची अचूक नोंद बिंदू नामावलीमध्ये घेणे आवश्यक आहे. यामध्ये काही चुका झाल्यास संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांना जबाबदार धरण्यात येईल. बिंदू नामावलीमध्ये चुकीच्या नोंदी घेतल्या गेल्यास आरक्षण निश्चिती अचूक होणार नाही, त्यामुळे आरक्षण कायद्याचा भंग होईल. तसेच बिंदू नामावलीवर आक्षेपही उपस्थित होऊ शकतात. यामुळे यापुढे बिंदू नामावलीमध्ये अचूक नोंदी घेऊन व बिंदू नामावली प्रमाणित करूनच त्या तपासणीसाठी मागासवर्ग कक्षास सादर करण्यात येतील, याची नियुक्ती प्राधिकारी यांनी दक्षता घ्यावी. यानुसार कार्यवाही न केल्यास बिंदू नामावलीतील चुकीच्या नोंदी व त्या अनुषंगाने उपस्थित होणाऱ्या बाबी, न्यायालयीन प्रकरणे याकरिता नियुक्ती प्राधिकारी पूर्णतः जबाबदार राहतील. वरील कार्यपद्धतीप्रमाणे कार्यवाही झाल्यास मागासवर्ग कक्षास बिंदू नामावलीची तपासणी व आरक्षण निश्चिती करणे सुलभ होऊन तपासणीसाठी होणारा विलंब टाळता येईल. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण ते सांकेतांकाच्या साहाय्याने पाहू शकता. असा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.